एकनाथ शिंदेंनी केली अमित शहा यांच्याकडे तक्रार. पुण्यात काल दोनही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती. महायुतीमध्ये समान निधी वाटत वाटप करण्याची शिंदेंची शहांकडे मागणी केल्याचं समोर. शिवरायांचा अपमान करण्याच्या घटना रोखण्यासाठी कायदा लागू करावा, खासदार उदयनराजेंची अमित शहा यांच्याकडे मागणी. सिनेमॅटिक लिबर्टीमुळे होणारे गैरसमज टाळण्यासाठी सेन्सॉर बोर्ड स्थापन करण्याची मागणी. शिवरायांचं दिल्लीत आणि अरबी समुद्रात स्मारक व्हावं, खासदार उदयनराजे यांची मागणी. स्मारक होण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांचं आश्वासन. तर स्वतःला आलमगीर म्हणवणाऱ्यांची इथेच कबर खोदली गेली, गृहमंत्री अमित शहा यांचं औरंगजेबाच्या कबरीवरून वक्तव्य. शिवरायांचा अपमान करणाऱ्याला टकमक टोकावरून ढकललं पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. महापुरुषांचा अपमान सहन करणार नाही, मुख्यमंत्र्यांचा इशारा. साताऱ्यातील बैठकीत शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र. बैठकीत शरद पवार आणि अजित पवार जवळजवळ बसले. संजय राऊत यांनी शिंदेंच्या शिवसेनेला डिवचला. एक्सपोस्ट वर बकऱ्याचा फोटो पोस्ट करत नाव न घेता एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा. राऊतांच्या टीकेला नरेश म्हस्के यांचंही एक्सपोस्टमधून प्रत्युत्तर. सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण झालेल्या हत्यारांचा वेपन एक्झामिनेशन रिपोर्ट समोर. संतोष देशमुख यांना चार विशेष हत्यारांनी मारहाण. गॅस पाईप, गाडीच्या क्लच वायरच्या धातूचा चाबूक, लाकडी बांबूंची काठी, लोखंडी पाईपचा यामध्ये समावेश. प्रकृती सुधारल्यानंतर माजी मंत्री धनंजय मुंडे पुन्हा सक्रिय. बीडच्या परळीत भरवला जनता दरबार. जनता दरबाराला नागरिकांची मोठी गर्दी. मुंडेंनी सोडवल्या नागरिकांच्या समस्या. सिंहगड किल्ल्यावर परदेशी पर्यटकाला अपमानास्पद वागणूक. तरुणांकडून पर्यटकाला शिवीगाळ करण्यासाठी जबरदस्ती. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. अनन्या बिर्लाकडून अभिनेत्री जान्हवी कपूरला लंबोर्गिनी कार गिफ्ट. जान्हवीच्या आलिशान जांभळ्या लंबोर्गिनीचा व्हिडिओ व्हायरल. पाच कोटींची कार गिफ्ट देण्याचं कारण काय? बॉलिवूडमध्ये रंगली चर्चा.